नमस्कार मंडळी, Amrutdhara या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. हिंदू धर्मामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूचा आठवा अवतार म्हणून श्रीकृष्णाला पूजले जाते. दुष्ट कंसाचा वध करण्यासाठी कृष्णाने विष्णूचा अवतार घेतला होता, म्हणून त्यांना कृष्ण अवतार असेही म्हटले जाते. तर मंडळी, या वर्षीची कृष्ण जन्माष्टमी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आहे. तर त्यानिमित्ताने आपण आज कृष्ण जन्मकथा ऐकणार आहोत. चला तर मग कथेला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Amrutdhara या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. भोजवंशी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते. त्यांच्या मुलाचे नाव कंस होते. कंस हा जनतेवर, लोकांवर खूप अन्याय आणि अत्याचार करायचा. मंडळी, त्याचा स्वभाव एवढा क्रूर होता की त्याने आपल्या पित्याला म्हणजेच उग्रसेन यांना सुद्धा बंदी बनवून कारागृहात डांबून ठेवले होते. कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसाला म्हणतात, कंसा, एके दिवशी तुझ्या पापाचा घडा नक्की भरेल. तू माझा मुलगा आहेस याची मला खरंच लाज वाटत आहे रे. मंडळी, हा कंस आपल्या बापाला कारागृहात डांबून ठेवून मथुरेत राज्य करू लागतो. तेव्हाच कंसाची लहान चुलत बहीण देवकी हिच्या विवाहाची तयारी चालू असते. देवकी ही मथुरेच्या राजा उग्रसेन या यांच्या भावाची मुलगी असते. तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो, देवकी, उद्या तुझे लग्न होणार आहे आणि तू कायमची इथून निघून जाशील. तुझ्या विना हा राजमहल खूप खाली खाली वाटेल. मंडळी, कंस असं म्हणून आपल्या बहिणीवर प्रेम दाखवत आहे. परंतु पुढे ऐका, हा कंस कंस मामाच किती क्रूर होता. असो, तर कंसाचं बोलणं ऐकून देवकीसुद्धा त्याला म्हणते, बंधू, मला सुद्धा तुझी खूप खूप आठवण येईन रे. खरंच बहिणीचं आपल्या भावावर खूपच प्रेम असतं मायबाप. असो, देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडतो. ज्यावेळेस बहीण बहिणीला वाटं लावायचं असतं त्यावेळेस कंस वासुदेवाला म्हणतो की मी माझ्या बहिणीवर खूप प्रेम करतो, म्हणून मी माझ्या बहिणीला देवकीला स्वतः माझ्या रथावरून सोडवायला येणार आहे. तेव्हा वासुदेव देखील म्हणतात, माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाब आहे की तुम्ही आम्हाला सोडवायला येणार आहात. देवकी आणि वासुदेव यांचा विवाह संपन्न झाल्यानंतर कंस त्या दोघांना आपल्या रथावर बसून सोडवायला निघतो. कंस देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत रथावरून जात असतो. तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसाच्या कानावर पडते. हे कंस, ज्या देवकीला तू एवढ्या प्रेम आणि आधाराने तिच्या सासरी सोडवण्यासाठी घेऊन जात आहे तीच तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे. कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा मुलगाच तुझा वध करणार आहे. मंडळी, ही आकाशवाणी ऐकून कंस काय करत असेल तर ऐका पुढे.
एवढा आपल्या बहिणीवर प्रेम दाखवणारा कंस जेव्हा आकाशवाणी ऐकतो तेव्हा बहिणीच्याच म्हणजेच देवकीच्या पतीला वासुदेवाला मारायचं ठरवतो. जेव्हा कंस वासुदेवाला मारायच मारायला लागतो तेव्हा देवकी कंसाला विनवण्या करते. कंस भैया, दादा, माझ्या नवऱ्याला मारू नको रे. मी तुला वचन देते की जे माझ्या गर्भातून बाळ जन्म घेईन ते मी तुझ्या स्वाधीन करून टाकेन, परंतु माझ्या पतीला मारू नकोस रे दादा. देवकीने दिलेले वचन ऐकून कंस वासुदेवाला मारत नाही. मायबाप कंस वापस मथुरेला आपल्या महालात घेऊन जातो, परंतु वासुदेव आणि देवकीला महालातल्या एका एका काळ्या कोठडीत बंदी करून ठेवतो. तेव्हा वासुदेव कंसाला म्हणतो, कंसा, देवकी तुझी बहीण आहे बहीण आहे ना, मग तू तिच्यासोबत असा कसा वागू शकतोस रे? मगाशी तर म्हटलास ती मी तिच्यावर खूप प्रेम करतो, मी तिला स्वतः सोडवायला जातो आणि तू आता असा कसा वागू शकतोस रे? कंसा, तू मला काहीही शिक्षा कर, मला बंदी बनव, परंतु देवकीला मात्र बंदी बनवू नको. परंतु क्रूर कंसाला मात्र दोघांचीही दया आली नाही मायबाप. आपल्या बहिणीची सुद्धा त्याला दया आली नाही आणि दोघांनाही त्यानं कैद करून ठेवलं. देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी होतात. देवकीला खूप वाईट वाटतं मायबाप. देवकी वासुदेवाला म्हणते, स्वामी, माझ्यामुळे आज तुम्हाला या कारागृहात बंदी बनून राहावे लागत आहे. मीच तुमच्या जीवनातील आलेल्या सर्व दुःखाचे आणि संकटाचे कारण झाले आहे. यावर वासुदेव काय म्हणतात बघा. देवकी, असे अजिबात म्हणू नकोस. तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझे भाग्य आहे. तू मला पत्नी म्हणून मिळाली, मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे. देवकी, एक दिवस असा नक्की येईल जेव्हा आपली सुटका हो इथून होईल आणि कंसाच्या पापाचा घडा नक्की भरेल. खरंच मंडळी, अशी पती पत्नी संकटाच्या काळात एकमेकांना साथ देतात, त्यांचंच खरं एकमेकां एकमेकांवर प्रेम असतं. असो, तर मंडळी, कंस आता वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायला लागला. देवकी ज्या पुत्राला जन्म द्यायची त्याला देवकीकडून हिसकावून घ्यायचा आणि डोळ्यात देखत तिच्या बाळाला मारून टाकायचा. दुराचार्य कंसाने एक एक करत देवकीच्या एकूण सात पुत्रांना मारून टाकले. मंडळी, देवकी देवाला प्रार्थना करीत होती की कंसाच्या अत्याचारापासून बाहेर पडण्यासाठी आम्हाला मार्ग दाखव, आमचे याच्यापासून रक्षण कर. मग कालांतराने देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ येते, म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्यावर पहारेकरांना सांगून कडक लक्ष ठेवू लागतो.
नंद गावातील नंद राजा हे वासुदेवाचे मित्र होते, परम मित्र. त्यांना समजले की देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ जवळ आली आहे आणि नंदराजाची पत्नी यशोदा ही सुद्धा गर्भवती असते. राजा नंद देवकीच्या आणि वासुदेवाच्या आठव्या पुत्राला कंसाच्या तावडीतून कसे वाचवावे याचाच विचार करीत असतो. योगायोग असा असतो मंडळी की देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते तेव्हाच यशोदा देखील एका मुलीला जन्म देते. हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णाने रचलेली माया असते. मग भाद्रपदच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म होत असतो. श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होत असतो मायबाप. आणि वासुदेव यांच्यासमोर साक्षात भगवान विष्णू अवतरतात आणि वासुदेवाला सांगतात, हे वासुदेव, मी एक बालकाचा जन्म घेतला आहे. दुष्ट आणि पापी कंसाचा संहार करण्यासाठी मी जन्म घेत आहे. म्हणून तू कुठलाही विलंब न करता तू मला गोकुळात पोहोचव आणि नंदकडे जन्मलेली कन्या सोबत आणून कंसाच्या स्वाधीन कर. असे म्हणताच विष्णू अंतर्धान पावतात. मग अचानक वासुदेवाच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात. कारागृहातील सर्व दरवाजे त्याच्यासाठी उघडे होतात आणि सर्व पहारेकरी गाढ निद्रित जाऊन लागतात. देवकी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. मंडळी, आता वासुदेव त्या जन्मलेल्या बाळाला एका टोपलीत ठेवतात आणि टोपली डोक्यावर ठेवून निघतात. मंडळी, बाहेर तर खूप पाऊस चालू असतो, वादळ चालू असते. अशा स्थितीत वासुदेव डोक्यावरच्या टोपलीतल्या त्या बाळाला घेऊन चालत असतात. पुढे यमुनेला खूप पाणी आलेलं असतं. आता वासुदेव चिंतित पडतो पडतात की या एवढ्या पाण्यात मी या छोट्या बाळाला कसं सुरक्षित नेऊ? पण ते त्या पाण्यातून तसेच चालत राहतात. तेव्हा यमुनेच्या पाण्याला जेव्हा बाळ श्रीकृष्णाच्या चरणांचा स्पर्श होतो तेव्हा यमुना आपले पाणी खाली खाली आणते. श्रीकृष्णाची ही सर्व अगाध लीला वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतात. मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदकडे गोकुळात पोहोचतात आणि वासुदेव राजा नंदला सांगतात की मी ह्या बाळाला तुझ्याकडे सोपवित आहे. हाच मोठा झाल्यानंतर अत्याचारी कंसाचा वध करून मथुरावासियांना त्यांच्या त्याच्या अत्याचारातून मुक्त करेल. यावर नंद म्हणतात, मित्र वासुदेव, यशोदा आता गाढ झोपलेली आहे. लगेच ह्या बाळाला यशोदेच्या शेजारी कुशीत ठेवून देतो आणि यशोदेने जन्म दिलेल्या बालिकेला तुझ्या स्वाधीन करतो. मंडळी, मग वासुदेव त्या बालिकेला घेऊन पुन्हा मथुरात येतो. वासुदेवाने कारागृहात प्रवेश करताच कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होतात. वासुदेवाच्या हाताला पुन्हा बेड्या लागतात. सर्व पारेकऱ्यांना देखील जाग येते. मग बाळाच्या रडण्याचा आवाज येताच पारेकरी कंसाला जाऊन सांगतात.
वासुदेव देवकीला सांगतो की देवकी, आपले आठवे बाळ जन्माला आले आहे आणि ते मुलगा नसून मुलगी आहे. हे ऐकून पहारेकरी कंसाला सांगतात, देवकीने पुत्र नव्हे तर पुत्रीला जन्म दिला आहे महाराज. तेव्हा कंसाला वाटते की त्याच्या या भीतीने देव देखील घाबरले आहेत, विधीचे विधान देखील बदललेले आहे. तो पुढे म्हणतो की मी कुठलाही धोका पत्करणार नाही. देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील मी वध वध करून टाकेल. मग कंस त्या मुलीला घेण्यासाठी देवकीकडे जातो. तेव्हा देवकी कंसाला म्हणते, कंस दादा, तुला माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे. हे तर तू ही तर मुलगी आहे ना, मग हिला का मारतोस रे? हिला मारू नकोस रे दादा, हिला मारू नकोस. पण कंस देवकीचे क काहीही न ऐकता त्या मुलीला देवकीकडून हिसकावून जमिनीवर फेकू लागतो. पण तेवढ्यात ती कन्या कंसाच्या हातातून सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचे रूप धारण करते. देवी त्याला म्हणते, कंस, मला मारून तुला काय लाभ होणार आहे? तुला मारणारा तर या पृथ्वीवर जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळात राजा नंद आणि यशोदेकडे पोहोचला सुद्धा आहे. एवढे बोलून देवी अंतर्धान पावते. हे ऐकून कंस खूप चिडतो. मग पुढे कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो, पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग पुढे मोठा झाल्यानंतर मथुरेत येऊन कंसाचा वध करून तो राजा उग्रसेन, वासुदेव, देवकी आणि मथुरेतील सर्व जनता यांची कंसाच्या तावडीतून कायमची सुटका करतो.